अध्यक्ष आनंदरावजी राऊत साहेब,
बोगस मतदार यादी बद्दल सुरेश भोयर यांनी केलेले आरोप खोटे, बालिश, मतदार राजाचा अपमान, बिनबुडाचे म्हणत भाजपने केले या आरोपांचे खंडन.
माजी नागपूर जिल्ह्याचे ग्रामीणचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथजी कोरडे साहेब,
पहा GRAPHENE WORD NEWS यावर.
प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य आदरणीय डॉक्टर राजूजी पोद्दार साहेब, जिल्ह्याचे महामंत्री अनिलजी निदान साहेब, दोन्ही जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय किशोरजी रेवतकर साहेब, मेश्राम साहेब, महामंत्री संध्याताई गोतमारे, त्याचप्रमाणे महामंत्री आदरजी पटले, उपस्थित सर्व पत्रकार बंधू.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
सुरेश भोयर यांनी विधानसभेमध्ये विधानसभेतील वाढीव जे मतदार आहेत त्यांच्यावर आरोप केलेला आहे की मतदान लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये कशा पद्धतीने वाढलं गेलेलं आहे. निवडणूक आयोगाचा एक एक पत्र आहे की मतदानापासून कोणीही वंचित राहू नये आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये जनजागृती झाली. प्रत्येक तालुका स्तरावर पूर्ण शासन यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लागली आणि हे सर्व करत असताना सर्व मतदार जे वंचित होते, पुष्कळचे नावं लक्ष नसल्यामुळे त्या ठिकाणी कटून जातात, काही लोकांचं नव्यानं नाव आलं नाही, काही लोकांनी अर्ज पहिले भरलेले होते त्यांचं लोकसभेमध्ये नाव आलं नाही, ते विधानसभेमध्ये नाव आले. अशा पद्धतीनं कोणीही मतदार वंचित राहू नये म्हणून हे पूर्ण नाव त्या ठिकाणी आलेले आहे. आणि सुरेश भोयर यांनी जो जे आरोप केले की पंधरा दिवसामध्ये बारा हजार मतं वाढले कसे, हे सहा महिने झाले विधानसभेची निवडणूक होऊन निवडणूक निवडणूक व्हायला आणि आता समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहे आणि अशा पद्धतीनं निवडणुका पाहून ते खोटारडे खोटे आरोप आमच्या सत्ता पक्षावर, आमच्या नेत्यांवर ते करत आहे, हे योग्य नाही. स्वतः निवडणुकीचं समोर लक्ष ठेवायचं आणि स्वतः हिरोगिरी करायची आणि खोटारडे त्या ठिकाणी आरोप करायचे, हा त्यांचा त्या ठिकाणी धंदाच आहे.
निवडणुकीच्या दहा दिवस अगोदरपर्यंत मतदान नोंदणी प्रक्रिया सुरू असताना केवळ बारा दिवसात पंधरा हजार कसे हा प्रश्नच करणं म्हणजे हास्यास्पद आहे. निवडणूक झाली, कोणीच आक्षेप घेतला नाही. सगळ्या पक्षाचे लोक त्या ठिकाणी मतदान कसं वाढलं पाहिजे या विषयावरती जेव्हा जेव्हा बैठका निवडणूक आयोगाने घेतल्या त्यावेळेला सगळ्या पक्षाचे लोक त्या बैठकीला उपस्थित होते.
निवडणूक झाली, निकाल लागला, कुठल्याही पक्षांनी कुठलाही आक्षेप घेतलेला नाही. पण समोर आता ह्या सार्वत्रिक निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या लक्षात घेता काहीतरी लोकांचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करण्याकरता केलेला बालिश आरोप असंच वर्णन मी या ठिकाणी सुरेश भोयर यांचं करेल. कारण नाचता येईना अंगण वाकडेची म्हण आहे, त्यांच्याकरता तंतोतंत लागू आहे. कारण दोन हजार सातला जेव्हा ते भाजपच्या तिकिटावर निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदला आम्ही सोबत होतो. दोन हजार नऊला जो माणूस हा भाजपसोबत गद्दारी करून काँग्रेसकडे जाऊन अध्यक्ष झाले आणि त्यांनी अशा पद्धतीचे आरोप यंत्रणेवर करणं म्हणजे एक प्रकारे हा मतदारांचा अपमान आहे असं मला या ठिकाणी प्रकर्षाने सांगावंसं वाटते. शेवटी मतदारची संख्या वाढली पाहिजे याच्याकरिता सारा सारा निवडणूक आयोग काम करतो, त्याच्यासोबतच मतदारांची संख्या वाढली पाहिजे याच्याकरता प्रत्येक विधानसभेत त्या त्या पक्षाचे लोक नियोजनबद्ध पद्धतीने आपली आखणी करीत असतात आणि याच्यामध्ये कामठी मतदारसंघ हा निश्चितपणानं अग्रेसर आहे आणि त्याचाच परिणाम आहे की हे मतदारांची संख्या आपल्याला वाढलेली दिसते आहे. हे त्या पक्षातले जे आमचे सगळे नेते मंडळी असतील, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात असेल, त्या सगळ्या लोकांनी मिळून ही संपूर्ण यंत्रणा जिल्हाभर आपापल्या सगळ्या पक्षांनी मतदारांची संख्या वाढली पाहिजे याकरता सर्वांनी कसोशीने प्रयत्न केले आणि म्हणूनच आज आपल्याला या पद्धतीने झालेली वाढ आपल्याला दिसते.
प्रशासनाच्या माध्यमातून आणि जनजागृती जनजागृतीच्या माध्यमातून हे सर्व ज्यांचं ज्यांचं मतदानापासून जे लोक वंचित होते त्यांनी त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरले आणि त्यांचं त्या मतदार यादीमध्ये नाव आलं. याच्या याच्यामध्ये भाजपचा त्याच्यामध्ये पक्षाचा त्या ठिकाणी काही उल्लेखच नाही. आणि ते जे आरोप करत आहे ते निव्वळ खोटारडेच आरोप करत आहे. तीन वेळेस त्यांच्या हरलेले त्या मतदारसंघामध्ये आणि काय सांगते कशा प्रकारचे त्यांच्या त्यांनी जिल्हाध्यक्ष असताना बाकीच्या काँग्रेसची सत्ता ते असताना कोणता विकास केला त्या कामठी मतदारसंघाचा? एक काम सुद्धा त्या ठिकाणी केलं नाही. स्वतः हजार स्वतः मोठ्या मोठ्या जमिनीवर अतिक्रमण करायचं, त्या ठिकाणी अतिक्रमणाच्या माध्यमातून पैसा कमवायचा हा त्यांचा धंदा आहे. आता ते अतिक्रमण काढलं महानगर तिथल्या नगर परिषदेने शासनाने त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये मध्ये अतिक्रमण होतं, महा महागड्या जमिनीवर अतिक्रमण होतं. आणि ते भोयर साहेब का त्यांचं त्यांची लायकी थोडी आहे का आरोप करायची भोयरची भाजपावर, भारतीय जनता पार्टीवर? पक्षाचा त्या ठिकाणी विषय आला, त्यांनी पक्षाचं नाव घेतलं म्हणून आम्ही त्या ठिकाणी पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेतली. नाही, आयोगाचा विषय नाही, पण त्यांनीच त्या ठिकाणी पक्षाचं नाव नव्हतं घ्यायला पाहिजे, त्यांनी आयोगावर टीका टिप्पणी करायला पाहिजे नव्हती. नेहमी त्या ठिकाणी बोगस याद्या घेऊन त्या ठिकाणी फिरत असतात, तो त्याचा धंदाच आहे.
त्या ठिकाणी एकही बोगस मतदार नाही, पूर्ण कागदपत्राच्या आधारे तो निवडणूक आयोगाचा विषय आहे, त्याची रितसर छाननी होते, त्याची पडताळणी होते, त्याचं त्याच्यानंतरच त्या मतदार यादीमध्ये नाव येते. त्याच्यामुळे आयोगाचा निवडणूक आयोगाचं पत्रकच होतं, पूर्ण प्रसिद्धी झाली, मोठ्या प्रमाणामध्ये निवडणूक आयोगाकडून प्रसिद्धी झाली की एकही मतदार त्या ठिकाणी वंचित राहू नये. सर्व लोकांनी ज्यांचे आले नव्हते, ज्यांचे पेंडिंग होते, अनेक अर्ज त्या ठिकाणी पेंडिंग होते, त्यांचे नाव त्या यादीमध्ये आले.
त्यातले त्यात बरेचसे असे.
मला एक सांगा, या ठिकाणी कोणी राहत असेल, या ठिकाणी त्याचा आधार कार्ड असेल, या ठिकाणी त्याचा राशन कार्ड असेल, या ठिकाणी त्याचा रहिवासी दाखला असेल, असेच लोक येणार आहे ना.
त्यांच्या प्रत्येक आरोपाचे खंडन आपण आपण जे तुम्हाला हे दिले शीट वाचाल तर त्याच्यामध्ये पुरावे त्यांच्या आरोपाला प्रत्येक याच्यात आपण उत्तर दिलेलं आहे. त्यांनी म्हटलं की बा पंधरा दिवसात कसे, ॲक्च्युली पंधरा दिवसाचा विषयच नाही आहे. तीस आठ दोन हजार चोवीस पासून ते एकोणीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत प्राप्त झालेल्या अर्जापैकी निकषानुसार बारा हजार नऊशे पन्नास पात्र झालेले आहे. म्हणजे नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याच्या शेवटच्या दहा दिवस आधीपर्यंतचे अर्ज हे ग्राह्य धरले जातात. त्यांना दिवसच माहित नाही नेमके किती झाले. मोघममध्ये पंधरा दिवसाचा आरोप करून टाकला. याचाच अर्थ असा आहे की हे सगळे मोघम आरोप करून लोकांचं लक्ष विचलित करण्याचाच एकमेव त्यांचा उद्देश होता, त्याच्यात दुसरं काहीही तथ्य नाही.
निवडणूक आयोगाला कुठलाही अर्ज मागणी करण्याचं कुठलंही कारण नाही. माननीय गणेश भोयर यांनी विचारल्यामुळे सांगतो की त्याच्यात भारतीय जनता पार्टीचा उल्लेख आला म्हणून आम्ही खंडन करायला आलो. खरं म्हणजे हे गोष्ट खरी आहे, निवडणूक आयोगाने खंडन करायला पाहिजे, पण त्याच्यात पक्षाचा उल्लेख. आणि याच्यात तुम्ही जे विचारताय, निवडणूक मतदार नोंदणीची प्रक्रिया कशी आहे की एक महिन्या आधीपर्यंत म्हणजे दहा दिवस आधीपर्यंत अर्ज घेतले जातात आणि दहा दिवसाच्या मतदानाचा म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याच्या दहा दिवशी आधीपर्यंतचा अर्ज ग्राह्य धरला जाते मतदार नोंदणी. आता साधारणतः यांच्याकडे त्या काळात मोठ्या प्रमाणात मतदार नोंदणी होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पेंडन्सी असते. मी तुम्हाला आकडेवारी सहित आणि संख्येसहित सांगेन की बघा, अठरा तीस फेब्रुवारीला अंतिम मतदार योजनेची ऑगस्टला अंतिम मतदार योजना यादी प्रसिद्ध झाली. पंधरा फेब्रुवारीच्या आदेशानुसार अंतिम तारखेच्या दहा दिवशी दहा दिवसेपर्यंत अर्ज निकाली काढणे आवश्यक होते. तीस आठ ते एकोणीस दहा दरम्यान प्राप्त झालेला, बघा दोन महिने दीड महिन्याचा कालावधी आहे, या काळात बारा हजार नऊशे पन्नास अर्ज त्यांना प्राप्त झाले आणि त्यातले बारा बारा हजार समाविष्ट झाले. आता हे करताना जे जे निकष असतात, एखादा मतदार नोंदणी कसं निक नोंदवल्या जात नाही, आपण जर मतदार माझं नाव मतदार यादीत टाक म्हटलं तर आपल्याला सांगतात जिथे कुठे असेल तिथून कमी करून आण, मग इथे आल्यावर तुमचं नाव या ठिकाणी घेऊ, अशी प्रोसेस असते. आणि या प्रोसेसची पूर्ण छाननी झाल्यावर मोठ्या प्रमाणात त्या काळात अर्ज प्रलंबित होते, ते निवडणूक आयोगाने निकाली काढल्यामुळे ते बारा हजार दिसतात. वास्तविक त्या पंधरा दिवसात बारा हजार म्हणजे प्रति दिवशी हजारही आले नाही. आणि साधारणतः मित्रांनो, मतदाराचा जेव्हा मतदानाचा दिवस जवळ येतो तेव्हा त्यांची एक मानसिकता बनते, खरं बेटा माझं नाव नाही, नाव नोंदवलं गेलं पाहिजे, मग तो धावपळ करतो, कागदपत्र गोळा करतो आणि आपला फॉर्म देतो. तर ही संख्या मोठी झाली, पंधरा दिवसात बारा हजारच्या वर फॉर्म जमा झाले आणि त्यातले फक्त बारा हजारच निवडणूक. हे सगळं हे गोष्ट खरी आहे का निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. परंतु सन्माननीय भोयर साहेब जे म्हणतात की आम्ही वाढवले, आम्ही निवडणूक आयोग नाही ना. पण यामध्ये जेव्हा ही सर्व प्रक्रिया सुरू होती, सर्व पक्षाची निवडणूक आयोगाने किमान चार पेक्षा जास्त वेळा बैठकी घेतल्या, तेव्हा काँग्रेस पक्षाचा प्रतिनिधी त्या बैठकीत उपस्थित होता, पण एकानी तेव्हा ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. या संपूर्ण प्रक्रियेत मी उमेदवार होतो, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जवळपास तीन चार वेळा निवडणूक आयोग बैठक घेतात, विचारतात काही आक्षेप आहे का, चारदा विचारतात, तेव्हा त्यांनी आक्षेप घेतले नाही. आक्षेप कधी घेतात? जेव्हा पराभव झाला. यांना पराभव जिवारी लागलेला आहे, यांना हे कळत नाही की पराभव का झालेला आहे. तुम्ही जनतेत राहणार नाही, जनतेची कामं करणार नाही, जनतेच्या सुखदुःखाचे सहभागी होणार नाही, जनतेशी तुम्हाला निवडणुकीच्या दिवसाच्या व्यतिरिक्त कधी तुमचं जनतेशी नाळ जोडलेली राहत नाही आणि म्हणून तुम्ही पराभूत होता. आमचे लोक, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नेता हा twenty four by seven into three sixty five days हा जनतेच्या सुखदुःखाचा सहभागी असणारा कार्यकर्ता असतो. आम्ही सातत्याने जनतेमध्ये असतो, कामं करतो, त्यांचं प्रत्येक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो, म्हणून जनता आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देतात. पण आम्हाला मिळालेल्या आशीर्वादाचं दुखणं हे आता त्या वाढलेल्या मतदारावर काढतात आहे, ही चांगली गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, आता कामठी कामठी मतदारसंघामध्ये जर आपण येरखेडा पाहिलं किंवा कामठी ग्रामीण बघितलं, इकडे नागपूर ग्रामीण मोठ्या प्रमाणात एम I D C, औद्योगिक वसाहती, नवीन मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घर बांधणी सुरू आहे दरवर्षी. आता पहा, लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा तेव्हा यांनी जिंकले तर तेव्हा का नाही यांनी मग त्या ठिकाणी निवडणूक आयोगावर हे घेतले. लोकसभा अंतिम यादी जेव्हा प्रसिद्ध झाली तेव्हा एकतीस हजार आठशे एकोणसाठ मतदार वाढले, टक्केवारी आहे सहा पॉईंट त्र्याऐंशी. पण तिथे लोकसभेचा उमेदवार जिंकला म्हणून यांनी आरोप नाही केले.
तेव्हा निवडणूक आयोग यांच्यासाठी अतिशय चांगला होता. आणि तिथून जेव्हा मग सहा महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि त्या एकोण सात महिन्यानंतर सत्तावीस तीन नंतर एकोणतीस दहाला अंतिम यादी तयार प्रारूप प्रसिद्ध झालं सात महिन्यांनी. आणि या सात महिन्यामध्ये फक्त सात टक्के मतं वाढलेले आहे, पस्तीस हजार पाचशे एकोणचाळीस. इथं त्यांचा उमेदवार हरतो म्हणून निवडणूक आयोग म्हणा किंवा भाजप दोषी ठरतो. आणि तिथे लोकसभेमध्ये काँग्रेसचा उमेदवार जिंकला आणि तेव्हा एकतीस हजार आठशे एकोणसाठ मतं वाढले, तेव्हा निवडणूक आयोग आणि भाजप त्याला जबाबदार नव्हता. एकंदरीत विकृत मानसिकता ही काँग्रेसच्या वरच्या नेत्यापासून गल्लीतल्या नेत्यापर्यंत आहे. हारलो की मत निवडणूक आयोग आणि मतदारावर आरोप करायचे आणि जिंकलं तर मग मात्र काही बोलायचं नाही. ही जी एकूण मानसिकता आहे ही मानसिकता, आणि म्हणूनच आदरणीय देवेंद्रजींनी म्हटलं आहे की राहुल गांधीशी आमचा सामान्य कार्यकर्ताही या गोष्टीवर डिबेट करू शकतो. ही गोष्ट काँग्रेसच्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी सुद्धा लक्षात घ्यावी अशी माझी आपल्या मार्फत त्यांना विनंती आहे. आणि मतदार राजाचा तुम्ही अपमान करू नका. शेवटी मतदार राजा आहे हा, वेळोवेळी क्षणाक्षणाला आपलं नाव नोंदणीसाठी धावतो. आम्ही इलेक्शनमध्ये जातो भाऊ, तेव्हा त्याचं नाव दिसलं नाही तो आमच्याशी भांडतो, माझं नाव दिसत नाही. वास्तविकता त्याला नोंदवायचं आहे, म्हणजे त्याचा हक्क बजावण्यासाठी तो इतका आक्रमक असतो, कारण लोकशाहीचा तो एक क्षण असतो. त्या दिवशी त्याला बटन दाबायचं आणि पाच वर्षासाठी त्याला आशीर्वाद द्यायचे असतं, त्याचं मत मांडायचं असतं. आणि म्हणून या नऊ महिन्याच्या काळात धावपळ करून लोकांनी, अनेक लोकांनी आपली त्या ठिकाणी मतनोंदणी, ते काही भाजपने नाही केलेली आहे, लोक उत्साहपूर्वक या वेळेस विधानसभेत बाहेर आलेले आहे. आणि म्हणून या मतनोंदणीशी आमचा संबंध नाही. मी सांगतो, नऊ अकरा लोकसभा निवडणुकीपूर्वीची मतदारसंख्या होती चार लाख चौतीस हजार तीनशे बहात्तर, नऊ अकरा दोन हजार बावीस ला जेव्हा घोषणा झाली. त्यानंतर लोकसभा अंतिम यादी सत्तावीस तीन दोन हजार चोवीस ला झाली, त्या चार लाख सहासष्ट हजार एकतीस हजार वाढली, त्यामध्ये सहा पॉईंट त्र्याऐंशी टक्केची वाढ झाली. आणि मग सात महिन्यात साठ टक्के वाढ म्हणजे पस्तीस हजाराची वाढ झाली आहे. तर जसं जसा निवडणुकीचा कालावधी जवळ येतो, आताही बघा तुम्ही, म्हणजे मी काही सांगा नाही, निवडणुका जवळ आल्या का मतदार राजामध्ये एक उत्साह असतो, आपलं नाव आहे की नाही तो चेक करतो आणि मग आपलं नाव कुठेतरी टाकता येईल का, मला मतदानाचा हक्क बजावता येईल का, या उत्सुकतेपोटी अनेक गोष्टी घडतात. आणि त्यामुळे ही काही सहा टक्के वाढ म्हणजे फार नाही. आणि शहरीकरण होत आहे, कामठी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात शहरीकरण आहे, त्यामुळे आजूबाजूच्या गावाचे लोक येणं, नवीन तरुण मतदार येणं, औद्योगिक वसाहती वाढत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मतदार येणं आणि मग मी जिथे नोकरी करतो राहतो तिथं मतदार हे त्यांचा हक्क आहे.
आणि तो त्यांनी बजावलेला आहे. पण त्याच्यामध्ये आमच्यावर आरोप करणं म्हणजे ही काँग्रेसची विकृत मानसिकता आहे, एवढंच आम्हाला आयोगाची बाजू घ्यायची पण गरज नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीने वाढवले असं म्हटलं म्हणून आम्ही स्पष्टीकरण देतो. हे गोष्ट एकदम खरी आहे. नवीन मतदार नोंदणी हे कुठल्या राजकीय पक्षाचं काम नाही. नवीन मतदार नोंदणी करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. आपल्या माहितीसाठी अजून सांगतो, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा सहा महिने निवडणूक आयोग शिबिर लावतात, जनजागृती करतात, मेसेजिंग करतात, त्यानंतर टीव्हीवर जाहिराती देतात, एफ एमच्या माध्यमातून जाहिराती देतात की आपली नोंदणी आहे किंवा नाही. त्या सात महिन्यामध्ये जी निवडणूक आयोगाकडून जी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी जनजागृती होते मतदारामध्ये, त्यातून झालेली ही वाढ आहे. आम्ही त्यांचा काही शिफारस करत नाही, पण हा त्यांनी थेट निवडणूक आयोगावर आरोप करायला पाहिजे होता. मग काँग्रेस जिंकली लोकसभेत तेव्हा त्यांनी का नाही कोणावर आरोप केले? इथे भाजप जिंकली म्हणून आमच्यावर आरोप करता, म्हणजे तुमच्या हे म्हणजे मला तरी वाटते क्यू येते मला यांच्या बुद्धीची. किमान म्हणजे फक्त आकसापोटी आरोप करणं आणि मतदारामध्ये मन त्या ठिकाणी भ्रम निर्माण करणं हा त्यांचा आहे. मतदाराचा अपमान करणं एकमेव काम या ठिकाणी या काँग्रेसच्या पक्षाचे आणि विशेष करून सुरेश भोयर ज्या पद्धतीने आरोप करतात आहे, हे आरोप अतिशय तथ्यहीन आहे, आकसापोटी केलेले आहे आणि मतदारांचा राजाचा त्या ठिकाणी त्यांनी अपमान करण्यासाठी हा एकूण केलेला काम आरोप आहे असं माझं स्पष्ट मत आहे. निवडणूक आयोगाची मतदार नोंदणी ही अत्यंत स्वयंस्पष्ट आणि ट्रान्सपरंट प्रक्रिया आहे. इथं कोणी जात नाही. आम्ही फक्त मदत करतो. एखाद्याचा चुकला असेल, एखाद्याचा फॉर्म चुकला असेल तर आमचं राजकीय पक्षाचं काम आहे त्याला मदत करणं. पण कोणी निवडणूक आयोगाचा काही आम्ही तो म्हणजे तो काही हायजॅक केला असं त्यांचं म्हणणं आहे का?
हा, हा.
मग लोकसभेच्या आधी ऑनलाईन मतदार नोंदणी आहे राजेव, कोणी करू शकतात, असं कधी होत नाही.
त्यांच्याकडे एकशे एकोणतीस मतदार केंद्रावर त्यांच्याकडे आघाडी आहे ना काँग्रेसच्या उमेदवारांना. टोटल पाचशे जे आहेत आपले बूथ, त्याच्यापेक्षा एकशे एकोणतीस वर काँग्रेसचे उमेदवार काँग्रेसला आघाडी आहे, त्याच्यामुळे असं म्हणता येत नाही.
काँग्रेसला आघाडी आहे, मग त्याच्यात नाही ते बोलले.
आता काँग्रेसला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचा पराभव दिसतोय आणि त्यामुळे आताच ते कारण शोधून राहिले. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांची बूथ लेवल पासून जबरदस्त तयारी भारतीय जनता पार्टी करते.
आणि आम्ही दाव्यानं सांगतो की जिल्हा परिषद आम्ही जिंकणार, नगरपालिका नगरपंचायती आम्ही जिंकणार. ते आमच्या कार्यकर्त्याच्या भरोशावर, संघटनेच्या भरोशावर, सातत्यानं आमचं जे काम चालतं त्याच्या आधारावर. यांचं संघटन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. पक्षासाठी कोणी काम करायला तयार नाही आहे. केवळ त्या ठिकाणी आरोप करणं, प्रत्यारोप करणं, राहुल गांधीपासून तर सुरेश भोयर पर्यंत हेच यांचं काम आहे. आम्ही ग्रास रूट लेवलवर काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्याच्यामुळे एका एका प्रभागाची रचना, एका एका बूथचं मतदार नोंदणी, ती प्रोत्साहित कसं करणं, मतदाराला त्या ठिकाणी आपलं नाव आहे की नाही, बाबा तुझं नाव आहे की नाही बघून घे, नाही तर जा नाव नोंदवून घे, इथपासूनची तयारी ही निश्चितपणे भारतीय जनता पार्टी करत असते. आणि सातत्यानं संघटनेमध्ये काम, आता आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहे, आमचे माजी जिल्हाध्यक्ष आहे, full time twenty four by seven पार्टीचं काम करणारे लोक आहेत. आता हे कुठेही काम न करता केवळ पॉलिटिकल आरोप करणं. आणि मी तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषदच्या निवडणुका आम्ही जिंकणार, नगरपालिका नगरपंचायती जिंकणार, नंतर पुन्हा ते लोक हाच आरोप करणार. आणि मतदार नोंदणीमध्ये एखाद्या इलेक्शन कमिशन सारख्या स्वायत्त संस्थेवर राहुल गांधी सारख्या नेत्यानं त्या ठिकाणी आरोप करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि कोण मग लोकसभेमध्ये आम्ही का हारलो? जर हायजॅक केली असती तर रामटेक लोकसभा आम्ही का हारलो? आणि रामटेक लोकसभा हारल्यानंतर आमचे जिंकण्याचे कारण आपल्याला माहिती आहे. ती लाडकी बहीण योजना असो, शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन असो, इतर अनेक घेतलेले निर्णय असो, त्या माध्यमातून घेतलेले मेळावे असो, त्या माध्यमातून आम्ही केलेलं जनतेत जाऊन काम असो, त्याचा परिणाम हा आम्हाला विधानसभेत मिळाला. हे सरळ सरळ आहे, सूर्यप्रकाशा एवढं स्पष्ट आहे. त्याच्याकडे लक्ष न देता केवळ त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप करणं याला काही अर्थ नाही. आता सावनेर विधानसभेत आम्ही जिंकलो आणि सुनील केदारांच्या मिसेस पराभूत झाल्या, त्याला कारण आहे. त्याला आम्ही गावोगावी त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं संघटनेमध्ये ताकद देण्याचं काम केलं, ज्या पद्धतीनं महिलांचे मेळावे आयोजित केले, त्याच्यामुळे तो निर्णय आला. आता हा विजय प्राप्त झाल्यानंतर कोणी म्हणेल की ऑनलाईन पद्धतीनं बोगस मतदार नोंदणी केली, त्यांचा आरोप आहे बोगस. हे बोगस नाही, जे काय मतदार नोंदणी झाली आहे ती व्हॅलिड झाली आहे, ती कोण्या पक्षाच्या माध्यमातून हो, काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी केली असेल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर मतदारांना प्रोत्साहित करतच असतात आणि त्याच्यामुळे हे बिनबुडाचे आरोप आहे.
त्याचं आम्ही पूर्णपणे खंडन करतो. पंधराशे रुपये आम्ही दिले, एकवीसशे रुपये आम्ही देऊ असं वचन आम्ही दिलंय. फक्त असं आहे की अर्थव्यवस्थेचा डोलारा सांभाळत हा निर्णय शासनाला घ्यावा लागणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी याबाबत सकारात्मक आहे, लवकरच ते याबाबत सुद्धा निर्णय घेतील. पण आजपर्यंतच्या काळामध्ये काँग्रेसने अशा पद्धतीचे निर्णय कधी घेतले नाही. उलट लाडक्या बहीण योजनेला विरोध करण्याचं काम काँग्रेसच्या लोकांनी केलं. मतदाराची यादी म्हणजे काय आहे? काय मतदाराची यादी घेऊन येणं म्हणजे काय, ते आम्ही आणू शकतो, त्याला काय अर्थ आहे? बघा, आरोप काय आहे, बोगस मतदार नोंदणी झाली तर आणि ती भारतीय जनता पार्टीने केली आणि भारतीय जनता पार्टीने इलेक्शन कमिशनला हायजॅक केलं. हे जे आरोप आमच्यावर करतायत हा लोकशाहीचा कलंक आहे. अशा प्रकारचे आरोप कसे करू शकतात की भारतीय जनता पार्टीने इलेक्शन कमिशनला हायजॅक केलं? म्हणजे इलेक्शन कमिशनची वोटर नोंदणीची I D ती भारतीय जनता पार्टीला दिली. अरे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता राब राब राबून राहिला, कष्ट करून राहिला, मेहनत घेऊन राहिला, सगळ्या लोकांना सोबत घेऊन काम करून राहिला आणि त्या विजयाला अशा प्रकारचं लांछन लावायचं, नालायक लोक आहेत.